नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मंगळवार दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी सुमारे साडेचार वाजता बोरगाव बसस्थानक येथे चोरीचा प्रकार घडला. यामध्ये प्रवासी महिला आरडाओरडा केल्याने चोरीचे प्रयत्न करत असलेल्या तीन संशयित महिला चोरट्यांना सदलगा पोलिसांनी अटक केली असून त्यांची हिंडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. आरती रवींद्र लोंढे वय पस्तीस राहणार निपाणी, नगिना सागर चौगले चाळीस राहणार हातकणंगले जिल्हा कोल्हापूर व सावित्री यश लोंढे वय पंचेचाळीस राहणार कागवाड अशी अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे आहेत. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मंगळवारी सायंकाळी सुमारे साडेचार वाजता नेहमीप्रमाणे बसस्थानक आवारात मोठी गर्दी होते. प्रवासी, विद्यार्थी, शिक्षिका यांची संख्या अधिक असते. याचाच फायदा घेत सदर संशयित महिलांनी बसमध्ये चढत असताना प्राथमिक शाळेच्या शिक्षिकेचा मोबाईल चोरला व इतर महिलेचे पैसे चोरले. आपले मोबाईल व पर्स चोरी गेल्याचे लक्षात येताच शिक्षिका महिलांनी आरडाओरडा केला. यामध्ये सदर महिला संशयितरित्या फिरत असल्याने त्यांची विचारपूस केली असता महिलांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. याबाबत सतर्क महिलांनी लागलीच सदलगा पोलीस ठाण्याला कळवून सदर घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस स्थानकाचे कर्मचारी दाखल होऊन सदर महिला संशयित चोरटे असल्याचे संशय आल्याने त्यांना अधिक चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेण्यात आले व रात्री उशिरा त्यांना हिंडलगा कारागृहात रवानगी करण्यात आले. उपस्थित प्रवासी व महिला वर्गातून या सदर महिला नेहमीच निपाणी, चिकोडी व बोरगाव बसस्थानक येथे संशयास्पद फिरत असतात. संशय आल्याने त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, संतोष बडोदे, क्रांती खातेदार व महातेश फडतारे करीत आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.